येतील किती, जातील किती, येतील किती, जातील किती. छाती ठोकून एकच सांगतो, छाती ठोकून एकच सांगतो.
It's Shubham, Shubham.
येतील किती, जातील किती, येतील किती, जातील किती. छाती ठोकून एकच सांगतो, ठोकून एकच सांगतो. मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो.
It's Shubham, Shubham.
अरबुद्ध विचारांचा सम्राट हाय, ज्योतिबा फुल्यांचा सत्यशोधक हाय, शाहू विचारांचा पाईक हाय, कबीराचे दोहे मनात हाय. अण्णा भाऊ आणि शिवबा माझ्या मनी, अण्णा भाऊ आणि शिवबा माझ्या मनी. शिवाज्याला ठाकून सांगतो, शिवाज्याला ठाकून सांगतो. मी फक्त माझ्या भीमाला मानतो, मी फक्त माझ्या भीमाला मानतो. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू पशु पक्षी जीवाणूंचा मित्र झाला, सगळ्या धर्तीवरी तयांना आसरा दिला. राणीवाणी गाड्या आता कसली भीती, हिंसेवरी कलम लिहून कायदा केला. तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, तुला मानव म्हणावं की बोधिसत्व म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. मनुवाद्यांनी लादलं कस बंधनाच साकड, संधी देऊन दलिता ठेवलं तयान उघड. फक्त झाकावी लाज इतकीच होती कापड. भीम.
ती वेळ आणि पैशाची गरज लागते, लक्षात घ्या, बरोबर आहे. आता इथे उपस्थित असणारे, मी नाव नाही सांगणार, उपस्थित असणारे काही तिन्ही गोष्टी देत आहेत, बुद्धी पण देतात, वेळ पण देतात आणि पैसाही देत आहेत, समजलं. पण काही व्यक्ती अशा आहेत की जसं कदम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की चेक मिळाला, चेक वटलाही, पण अजून काही ती ठरल्याप्रमाणे ती आलेली नाही. बरोबर आहे. महत्वाचा मुद्दा साहेबांनी मांडलेला आहे आणि त्याविषयी कुणाला काही शंका कुशंका असणारच नाही वास्तविक, कारण फुकट त्याला मान सन्मान नसतो, लक्षात घ्या. समजला? तर त्यांची काही फी त्यांना सांगण्यात आलेली आहे की फी वेळेमध्ये आणून देणे, जेणेकरून जो बारा आठवड्याचा जो कालावधी दिलेला आहे कोर्टाने, लक्षात घ्या, या ज्या बारा आठवड्याच्या कालावधीमध्ये जर आपण एस आर ए आणि मंत्रालयामध्ये जी काही हिअरिंग लागेल किंवा जो जो काही पत्रव्यवहार होईल तो जर आपण केला नाही तर ह्या केसला काही अर्थ राहणार नाही, लक्षात घ्या. समजलं का? निकाल जरी आपल्या बाजूने लागला असला तरी आपल्याला बारा बारा आठवडे म्हणजे तीन महिने, तीन महिन्याचा कालावधी आहे. त्या कालावधीमध्ये एस आर ए आणि मंत्रालयामध्ये पत्रव्यवहार होणार आहे, बरोबर आहे. तर तुम्हाला हिअरिंगसाठी तिकडे यावं लागेल. तर सर्वांची तयारी आहे की नाही?
हो.
आवाज एकदम तयारी आहे की नाही? कारण आपल्यासोबत मानसी मॅडम तसेच तांबे साहेब हे आपल्यासोबत असणार आहे. तर आता इथे ऐंशी पिटिशनर आहेत जे त्यांची नावं ऑलरेडी कोर्टामध्ये गेलेली आहेत. आता याच्यामध्ये कसं आहे, एक नियम आहे, लक्षात घ्या. ज्या कोर्टाकडून जी ऑर्डर मिळते आणि त्या ऑर्डरमध्ये जे पिटिशनर असतात त्यांना ती लागू असते, लक्षात घ्या. तिथे आपल्याला पुन्हा ऍड करता येत नाही कुणालाही, समजलं? त्याच्यामुळे त्यांच्या आता इथे उपस्थित असतील त्यांनी त्या तांबे साहेबांनी सिग्नेचरसाठी हे आलेलं आहे, लेटर आलेलं आहे, तर त्याच्यावरती सिग्नेचर करायचे आहे. सिग्नेचर केल्याशिवाय पुढे जाऊ नये, ठीक आहे. की आपणास विनंती करण्यात येत आहे. अजून कुणाला आता मी कुशंका असतील, काही प्रश्न असतील तर आपल्याला आवाहन करतो की त्यांनी इथेच व्यक्त व्हावं, बाहेर जाऊन काय बोलू नये, कुठे दुसरीकडे चर्चा करू नये. कारण इथे आपली केस लढणारे ॲडव्होकेट, मान्यवर ॲडव्होकेट इथे उपस्थित आहेत, की त्यांच्या काही शंका कुशंका असतील, प्रश्न असतील कोणाच्या मनामध्ये, त्यांनी इथे विचारावं असे आपणास विनंती करतो.
आपण या सगळ्याला स्टार्ट, तुम्ही तर पंधरा वर्ष याच्यासाठी फाईट करते, आपण मी दोन हजार बावीस पासून हे सगळं करते. खूप दोन वर्ष लागले, खूप आम्हाला वाईट वाटत होतं की लवकर थोडा निकाल यायला हवा होता, पण तरीही आमचे प्रयत्न चालूच होते. पंचवीस तारखेला आपल्याला निकाल भेटला आहे आणि त्या त्या निकालानुसार काही गोष्टी आहेत त्या आपल्याला स्पष्ट करते मी. तर त्या निकालामध्ये पहि सर्वात पहिले.
पहिली गोष्ट जी आहे ती आहे आपल्या भाड्यासंदर्भात. तर भाडं तर आपल्याला द्यावंच लागणार बिल्डरला, कुठल्याही परिस्थितीत हे कोर्टाने क्लिअर केलं. पण त्यातही महत्त्वाची गोष्ट म्हणजे येणाऱ्या आता बा बारा आठवड्यामध्ये आपल्याला तिथे रजिस्ट्रारसमोर अर्ज करायचा आहे आणि एक्सपिडिएट म्हणजे बारा आठवड्यामध्ये त्यांना आपलं पूर्ण भाडे तसेच पाच टक्के व्याज जे आतापर्यंतचं थकीत आहे ते बारा आठवड्यात सगळ्यांना हातामध्ये पूर्ण क्लिअर करायचं अशी ऑर्डर आली आहे. दुसरी जी गोष्ट आहे ती आहे आपली जे ट्रान्झिट आहे दोन्ही फिश कॅम्प आणि पंपिंग कॅम्प, तर ते दोन्हीही कॅम्पला ह्याच्या आधीही एकदा हिअरिंग झाली त्यावेळेस फिश कॅम्प हे राहण्यालायक आहे असं एस आर एने स्वतःहून सांगितलं. आपण कायम म्हणत आलो की ते राहण्यालायक नाही आहे, तिथे लोकांच्या जीवाला धोका आहे, परंतु एस आर एनेही त्यांना सपोर्ट केला. बिल्डरमुळे आपल्याला काही गोष्टी बोलता नाही आल्या. परंतु यावेळेस पंचवीस तारखेला कोर्टाने असं सांगितलं आहे की तुम्ही तिथे जाऊन पुन्हा एकदा सर्वे करायचा आहे, की जे काही आहे त्याचा जी दशा आहे त्याचा रिपोर्ट शासनाकडे सबमिट करायचा आहे. आणि समजा आता यावेळेसही सरकार म्हणते की ते राहण्यालायक आहे आणि आपल्याला काही धोका होत आहे तर याची पूर्ण जिम्मेदारी शासनाची असते. आणि मला वाटते आपली केस फाईल केल्यावरही ह्याच्यामध्ये बऱ्याच काही झालं आहे, आग लागली आणि काही भाग कोसळला देखील होता पावसामुळे, त्याच्यामुळे एफ आय आर वगैरेही झालं आहे. तर या गोष्टींचा आपल्याला फायदा होईल आणि निश्चितच आपण पुढे त्याच्यामध्ये आपल्या हे करेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे थ्री के सर्क्युलर आहे, तर ते थ्री के नोटिफिकेशन आपण पंचवीस तारखेला मेन चॅलेंज केलं होतं की आपण भाड्यासाठी नाही, आपण आधी ते थ्री के चॅलेंजसाठी आहोत. कारण भाड्यासाठी म्हटल्यावरती पुन्हा तारीखच आली असते की आम्ही हिशोब करतो आणि देतो. तर आपण म्हटलं आपण भाड्यासाठी नाही, ते थ्री के चॅलेंज करण्यासाठी तर ते तुम्ही रिवोक कॅन्सलच करू नका. तर त्याच्यावरती हायकोर्टाने असा निकाल दिला आहे की थ्री के रिवोकेशनचे जे पावर आहे ते सेक्रेटरी हाऊसिंग डिपार्टमेंटकडे आहे, कारण त्यांनीच ते निर्देश दिलेले आहे दोन हजार आठ सालात. सो आता आपल्याला तिकडे सगळ्यांना ऐंशी जणांना मिळून आणि दुसरे अजून कोणी असेल तरी पण मेन ऐंशी जणांना तरी आपल्याला तिथे ॲप्लिकेशन फाईल करायचं आहे. आणि तिथे ते लोक ह्या सगळ्या गोष्टीवर थ्री केला जर देताना त्या ज्या अंडरटेकिंग दिल्या गेल्या की आम्ही किती बिल्डिंग बांधणार आहोत, पुनर्वसनामध्ये ज्या ज्या सुखसोयी देण्यात येणार होत्या, शाळा बांधणी म्हणा किंवा जे काही सुखसोयी त्या अजूनपर्यंत देण्यात आल्या नाही. सेलिंगचं काम आपलं सत्तर टक्के झालेलं आहे, सत्तर टक्के जास्तच झालेलं आहे, पण आपलं रिहॅब बिल्डिंगचं अजूनही काम नाही. ही सत्य परिस्थिती आपण शासनासमोर जर मांडतो आहोत तर आप त्यांनाही पुढच्या आठ आठवड्यामध्ये बिल्डरला काढायचं की नाही ह्याचा आदेश शासनाला काढण्याचा आदेश देण्यात आला आहे. तर आठ आठवड्यामध्ये समजा ते बिल्डरला काढतही नाही, पण का ठेवायचं त्यांना असं वाटते की बिल्डर राहिलाच पाहिजे, आपलं कसं भलं हेही त्यांना सांगायचं, तर त्याच्यामध्ये आपला फायदाच आहे. समजा ते काही देतात आहे, तर ते रिझनही आपल्याला बघायला आवडतील की शासन का त्यांना प्रोटेक्ट करतं आणि आपल्याला पुढे आणखी लढा द्यायला सोपं जाईल. आणि राहता राहिला कॅम्पचा प्रश्न, तर कॅम्पचाही आठ आठवड्यामध्ये त्यांना जे काही आहे ते पूर्ण रिपोर्ट सबमिट करायचा आहे आणि आपला एल ओ I आणि पी के कॅन्सलेचा त्याचा निर्णय आहे तो द्यायचा.
आणि तुझा लास्ट इयर फ्री असं पुढे.
सगळ्यांचा आनंद दिवस आहे सर्वांचा, आपल्या आपल्या वाडीचा आणि देवाचा. मला मला जास्त आनंद होतो. आनंद यासाठी होतो की दोन वर्षापूर्वी, दोनच वर्ष झाले, दोन हजार दोन दोन वर्षापूर्वी आहे ना, आम्ही असा विचार केला, तीन चार वर्षापासून चालत होतं की आम्ही सदावर्ते साहेबांना मग आम्ही विचार केला कोणते चांगला वकील पाहिजे. आता नेहमी आम्हाला त्याच्या मनात ना हळळ असायची की कॅम्प जुने झाले, तो कॅम्प पंपिंग कॅम्प जुना झाला आहे, उद्या जो पडला त्याचा जबाबदार कोण? आपली शेवटी तो आपल्याकडे जे बरेच लोक जे आपल्याकडे जे होतकरू जे कार्यकर्ते होते, आमच्यापेक्षा जे वयस्कर आहेत, ते सगळे बिल्डरचे दलाल झाले. मग ह्यांचं कोण करेल कोण? तर आम्हाला असं वाटत होतं की यार तर आपण काहीतरी करूया, काय सगळे आम्ही आणि आम्ही सगळं कोण होतील कोण होतील कोण लढणार आहे एवढा मोठ्या महाशक्ती बरोबर. आता त्यांनी ते सगळ्यांना खरेदी केलं ना, खरेदी केलं म्हणजे महाशक्ती झाला. आता आपलेच लोक आपले दुश्मन आहेत. आम्ही ह्या वसाहतीमध्ये आमच्या लोक आमच्या लोकांची आम्ही पहिली दुश्मनी घेऊन बसलो, हिंदू वैवय करून बसलो. आम्ही सांगतोय काय आणि ते लोक ऐकतात काय. आम्हाला चिडवलं गेलं तारीख पे तारीख तारीख, आम्ही नाही म्हणून कोण असेल सदावर्ते साहेब भेटले आणि त्यावेळेस त्यांचं नाव होतं. नंतरच्या काळात त्यांचं नाव तालिका लागला तो भाग वेगळा आहे. पण आम्ही प्रभावित झालो आणि त्यांच्याकडे गेलो, त्यांच्यावर मिटिंग झाला, त्यांनी केस सगळे आमचे पिटिशनर सगळ्यांची नावं देऊन त्यांनी पिटिशन तयार केलं. आम्हाला असं उत्साहाने वाटलं की एवढा मोठा आपण वकील केला की आज सगळं फेस व्हॅल्यू आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मग या विहारात त्यांचा एक कार्यक्रम ठेवायचा का माहिती आहे? मुकुंदनी मगाशी इच्छा व्यक्त केली की हेच मन आहे मोठं की सगळ्यांनी इकडे यावं. आणि त्या दृष्टिकोनातून ना सदावर्ते साहेबांना एकदा काहीतरी काहीतरी अशा काही गोष्टी सांगतील कायद्याच्या, जेणेकरून सगळे लोक एकत्र होतील आणि आपण सगळे एकत्र होऊन आपल्या वाडीसाठी वाडीसाठी वाडीमध्ये घर आहे म्हणजे आपल्या वाडीसाठी लढूया. कारण की इथे बाजूच्या एरियावाले बोलत होते की वाडी खाली होणार नाही, कारण का वाडीमध्ये आपण सगळे एक होतो एका समाजाचे लोक, तर वाडी सर खाली होणार नाही असं त्यांची अपेक्षा होती. वाडी सगळ्यात पहिला खाली झाली. आम्हाला ऐकून आपण आम्हाला पण खूप वाईट वाटत. मग काय करणार, आपले तोपर्यंत घर घरातील माणसं जर घर जायला लागले तर कोण जबाबदार आहे? पण आम्ही लोक ठरलो नाही आणि सदावर्ते साहेबांना बोलवायचं. आम्ही डोंगरावरती बसून हात जोडून विनंती केली की ही जागा द्या जरा लोकांना प्रेरित करण्यासाठी, पण नाही दिली गेली. मी अक्षरशः बोली नाही बोलत, ही परिस्थिती आहे, मानसिकता आहे की ह्याच्यानंतरचं केवढं मोठं आपलं स्वप्न बघायला मिळणार आहे. पण नाही केलं गेलं प्रबोधित प्रबोधित लोकांना, पण आम्ही हरलो नाही. त्यानंतर साहेबांना सोडलं, साहेबांचं नाव ते खराब झाल्यानंतर राजेश्री वकिलांना, कांबळे साहेबांना, मॅडमला नाव ठेवला. आम्हाला पाहिजे होतं कुठेतरी दुःखाला चौथ्या काठीचा आधार सारखं आम्हाला कोणीतरी वकील पाहिजे त्यांच्यानंतर, कारण आम्ही लोकांना आश्वासन दिलं की आपण लढूया, जे आमच्याबरोबर ऐंशी लोक होते. विहार नाही दिलं गेलं आणि आज ह्याच विहारामध्ये आहे ना विजयाचा डंका लागला. या आमच्या ना या आमच्या ना सहनशक्ती ताकद आहे, एकटी ताकद आहे, विचार ताकद आहे. सर्वांच्या जे सर्वांचे जे कल्याणाच्या बाबतीमध्ये आपण नुसतं बोलतो की सबका मंगल हो, तर आम्ही ते करून दाखवलं. आज आपली वाडी, मी आंबेवाडी बोलतो, आज वाडीमध्ये असं काय घडलेलं आहे ना की जवाहरनगरला वाचवण्याची हिंमत वाडी ठेवली. जवाहर जर क्रिकेट कॅन्सल झालं ना तर अख्ख्या जवाहरनगरमध्ये प्रत्येकाला स्वतंत्र मिळणार आहे, स्वतःचा विकास करून त्यांना आपली घर बांधण्यासाठी. सध्या क्रिकेट म्हणून नाही, हे वाडीने करून दाखवलं, हे आपल्याला दिसत काम आहे. मगाशी कदम साहेबांनी एक विषय मांडला की ज्या फीज आहे त्या तुम्ही लक्षात घ्या, ते कॅम्पमध्ये राहणारे लोक दोन मीटर कॅम्पमध्ये राहणारे लोक आणि चेक पाहिजे. आम्हाला आनंद आहे त्यांना वाढीव चेक मिळाला, आम्हाला आनंद आहे की त्यांना आज आनंद वाटला की जर कॅम्पला उद्या काय झालं तर शासन जबाबदार आहे, हे करून दाखवलं. भले मग ते लोक पिटिशनर असतील किंवा पिटिशनर नसतील, हा तर तुमची जी फीज घेतलेली आहे, जी आपण काय व्यवहाराने ठरवली, ती फक्त फीज आहे वकिलांची. तो लागणारा जो खर्च आहे ना त्याबद्दल आपण तो विचार करायला पाहिजे. त्याच्या झेरॉक्स आहे है ना, बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्या सांगता नाही येणार आणि सांगितलं त्याचा व्हॅल्यू शून्य होईल.
त्याची किंमत शून्य होती. हे सहज म्हणजे आपल्याला जे मिळालेलं आहे ना ते साधारण नाही. रात्रभर जागून सगळ्या गोष्टी मागे टाकून आपल्याला ह्या गोष्टी मिळाल्या. मग तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. असेच एक राहा, जे ऐंशी लोक आहेत त्या लोकांनी एक राहा आणि जे जे काय आपल्याला मिळणार आहे ते आपल्याबरोबर इतरांना पण मिळणार आहे. आणि जो काही फीजचा गोष्ट मगाशी झालेली आहे की आपल्या जबाबदारीने फीजच्या व्यतिरिक्त काय फायनान्शियल सपोर्ट तुम्हाला ह्या ह्या लढाईसाठी करता येईल तो नक्की करा. मग कॅम्पवाले असेल किंवा चेकवाले असेल. त्याच्यात मला इथे एका गोष्टीवर प्रकाश टाकायचा आहे. वकिलांचं वकिलांचं काम खूप जोमाने आणि खूप आवडीने केलं. वास्तविक आजकाल बरेच लोक दोन पैशासाठी बोलतात आणि आपले इमान विकतात, तर आमच्यावरती त्यांचा आमच्या त्यांच्यावर फार विश्वास होता. शेवटी तो आम्ही बोललो मग साहेब, आणि साहेब तर कॅडर बेसचे कार्यकर्ते आहेत, बी एस पीचे, स्वतःच रस्त्यावरती बॅनर आणि भिंत रंगवणारे कार्यकर्ते आहेत ते आपले वकील साहेब आहेत, कांबळे साहेब. तर प्रश्नच नाही जे मुवमेंटमध्ये असतात त्यांच्याबद्दलचा प्रश्न नाही. आम्ही असं म्हणतो जे मुवमेंटमध्ये काम करतात ना त्या लोकांना कोणी विकत घेऊ शकत नाही. आम्हाला कोणी विकत घेतलं नाही वाडीमध्ये. आम्ही असं म्हणतो जर आम्हाला विकत घेतलं तर आमच्या आईची माझ्या मुलीची पण किंमत करायला बिल्डर. पण आम्हाला समोर किती वेळ टाकले तरी आम्ही विकलो नाही, आम्ही दलाल नाही झालो. आम्ही त्या काळामध्ये पाच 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 सहा सहा लिटर खायचे, सुकट खायचे वांदे होते आणि सहा सहा लिटर दूध आमच्या समोर घेऊन फिरायचे. वाडीला तुम्ही लोकांनी भांडवल बनवलं. आम्हाला त्या गोष्टीचा आज लोक वन वन भटकत आहेत, बरोबर. आज लोकांना तरी मी एक गोष्ट प्रकाश टाकतो, थोडीशी मला मलाच नाही होते की सांगायचं होतं की ह्याच्याने आपण जागृत व्हायला पाहिजे, आपण एक व्हायला पाहिजे. मी आपल्या सर्व मुलांना विनंती करेन की प्लीज द्या आहे, मगाशी मुकुंदी केलीच आहे, तर पुन्हा एकदा विनंती करेन की थोडं इकडे या. आपण राजेश राजेश ह्याचं योगदान ह्या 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 लढाईमध्ये आहे ना खूप मोलाचं आहे. जसं वकिलांचं आहे त्याच्याच बरोबर राजेशचं आहे. तर कृपया आपण सगळ्या मुलांनी येऊन राजेशचा सत्कार करावा अशी माझी इच्छा आहे. मुकुंदी केलं आहे, प्लीज या. दीपक, संतोष, प्रशांत, या आपले ये ना.
जे असं पकडा, चालू आहे कॅमेरा, पकडा. आणि मध्ये मध्ये फोटो पण असे मारा. हां, व्हिडिओ केला ना मध्ये व्हिडिओ ऑलरेडी सगळं फोटो पण मारायचे. उभं राहा.
फोटो काढ, हे फोटो काढ.
व्हिडिओ चालूच आहे, मध्ये मध्ये असे हे करा, क्लिक करा, फोटो येतात असे. हं?
तुम्ही तुम्ही बसा, तुम्ही या, तुम्ही या. तुम्ही उभं राहा रे. उभं राहा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हे आमच्या कांदे गुलाब
तुझं प्रतीक आहे ना?
thank you. बोल रहे
बरोबर.
आभार मानतो. तर जे ऐंशी आपले पिटिशनर आहेत, शिवाजी उपस्थित आहेत, सगळ्यांचा आभार मानतो. बघा, आता Deepak k Gamre, Kamble साहेब, मुकुंद कापसे साहेब, सगळ्यांनी आपला जो संघर्ष आहे त्याच्यावरती प्रकाश टाकलेलाच आहे. शिवाय आपण सगळे आता पुढचा संघर्ष करण्यासाठी होकार भरलेलाच आहे. असं आता एक पंचवीस जूनला आपल्या ऑर्डर हायकोर्टाने दिली आहे, आपल्याला चांगली ऑर्डर दिलेली आहे. मानसी मॅडम आणि कांबळे साहेबांनी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. परंतु इथे आपली लढाई संपलेली नाही आहे, अजून पुढे लढाई आपली बाकी आहे. तीन महिने म्हणा, चार महिने म्हणा, ही मोठी लढाई आहे, ती आपल्याला लढायची आहे. इकडे तीन मुद्दे आपल्याला कोर्टाने दिलेले आहेत. एक मुद्दा तर हा की जो पाच टक्के रेंट आहे ते पाच टक्के रेंट वाढीव रेंट दर वर्षाला मिळायला पाहिजे, हे आपल्याला मिळत नव्हतं विकासकामार्फत. आता काही लोकांना चेक मिळालेले आहेत पण त्यांच्यातही कमी आहे, त्रुटी आहे. काही लोकांचं टी डी एस कापल्या गेलं, कोणाला चेक पूर्ण दिलेलं नाही. तर त्या अनुषंगाने खूप माननीय हायकोर्टाने ऑर्डर दिलेली आहे की सगळ्यांचे चेक पाच टक्क्यांनी विकासकांनी देणं बंधनकारक आहे. याच्यासाठी माननीय मानसी मॅडम आणि कांबळे मॅडम साहेबांनी एक अर्ज तयार केला गेलेला आहे. तो अर्ज आपल्याला ऐंशी लोकांच्या सह्या घेऊन एस आर ए मध्ये सादर करायचा आहे. त्याला लिमिटेशन तीन महिन्याचं दिलेलं आहे. तर ते प्रत्येकाला आपण त्याची समज दिलेली आहे. प्रत्येकाने आपापले जे अकाउंट आहे पाच वर्ष पाच टक्के ते इकडे द्यायचं आहे आणि ते आपण सगळ्यांनी सादर करू. दुसरा मुद्दा ट्रान्झिट कॅम्पचा आहे. ट्रान्झिट कॅम्प जर आपण बघितला तर दोन हजार पंधरा किंवा अठराची एक अभिनय कासरे साहेबांचे नोटीस आहे, बी एम सीने दिली होती, पंधराची आहे,
फायर ब्रिगेड.
पंधराची. त्या नोटीसमध्ये क्लिअरली बी एम सी सांगते आहे की हा जो ट्रान्झिट कॅम्प आहे ना हा राहण्यायोग्य नाही आहे आणि ह्या कॅम्पची जी तक्रार आहे ती विकासकाला दिली गेलेली आहे, एस आर एल पण दिली गेलेली आहे, परंतु हे लोक कुठल्याही पद्धतीची ऍक्शन घेतल्या जात नाही आहे. हे जे पत्र आहे ना आपण हायकोर्टासमोर ठेवलेलं आहे. हायकोर्टाने त्या पत्राचा गांभीर्याने विचार केलेला आहे आणि एस आर एला आणि शासनाला सांगितलं गेलेलं आहे की तुम्ही त्या ट्रान्झिट कॅम्पमध्ये जाऊन स्वतः ऑडिट करायचं आणि त्याची काय वस्तुस्थिती आहे हे रिपोर्ट करायचं. ह्याला तीन महिन्याचा वेळ दिलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा लिबर्टी आपल्याला दिलेली आहे ऐंशी लोकांना की तुम्ही ऐंशी लोकांनी अर्ज करायचा आणि त्यालाही तीन महिने दिलेले गेले आहेत, म्हणजे बारा आठवडे. तेही अर्ज मॅडम आणि सरांनी तयार केलेला आहे. मुद्दा नंबर दोन.
मुद्दा नंबर तीन, जो थ्री के आहे शासनाने दोन हजार आठला या विकासकाला दिलेला आहे, तो थ्री के हायकोर्टाने सांगितलंय की हा का नाही कॅन्सल करावा, हा जर योग्य नसेल, ह्याचं टर्म आणि कंडिशन पाळल्या गेलेलं नसेल, एल ओ I व्यवस्थित नसेल, एल ओ आयचं टर्म अँड कंडिशन पाळल्या गेलेलं नसेल, तर हाही एल ओ I का नाही कॅन्सल करावा असा शासनाला प्रश्न हायकोर्टाने विचारलेला आहे. शासनाला आणि प्रशासनाला दोघांना विचारलेला आहे. तर त्या पद्धतीचंही अर्ज मानसी मॅडम आणि कांबळे साहेबांनी बनवून तयार ठेवलेलं आहे. तर आपण आता इकडे ऐंशी लोकांची जी लढाई आपण लढली दोन वर्ष, परत आपल्याला तीन ते सहा महिने ही लढाई पुन्हा लढायची आहे आणि ऐंशी लोकांना आपण पुढे ह्या लढाईमध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर सांगायचं तात्पर्य हे आहे की आता जे केस इथे ऐंशी लोक उपस्थित आहे, या ऐंशी लोकांच्या सह्या इकडे आपल्याला लागणार आहे, ऐंशी लोकांनी इकडे सह्या करायच्या आहेत. तरी मी आता जास्त काय बोल, वेळ पण भरपूर झाला आपला, पावणे दहा वाजायला आले, बराच वेळ आपण इकडे बसलो आहे. सविस्तर माहिती इकडे सांगितली गेलेली आहे. मी पुन्हा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करून मी इथे थांबतो, आपली रजा घेतो.
सत्कार सोहळा कार्यक्रमानिमित्त उपस्थित मानसी पिळणकर मॅडम तसेच त्यांचे आई बाबा व ॲडव्होकेट रमण कांबळे सर यांनी आज वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच शाखा क्रमांक एकशे त्रेचाळीस धर्मशांती महिला मंडळ या आमच्या मातृ संस्था आहेत, त्या मातृसंस्थांनी इथे वेळात वेळ काढून उपस्थित दाखवल्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो.
बरोबर ते सांग ना बरं. मग ह्याला सांग, स्वप्नीला सांग. मंदा, खीर भर ना, खीर भर ना, खीर भर ना, खीर.
तसेच इथे उपस्थित सर्वांचेही आभार मानतो की त्यांनी इथे उपस्थित राहून हा कार्यक्रम सुंदर प्रकारे पार पाडलेला आहे.
जा ना वहिनी, हो वहिनी, खीर भर ना, खीर, खीर भर ना.
तरी मी आपल्या सर्वांना एक सूचित करतो की आजच्या ह्या गोड कार्यक्रमानिमित्त खिरीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या खिरीचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी इथून जाऊ नये आणि आणि सर्वांनी सिग्नेचर करायला विसरू नये, कारण तीन महिन्याचा जो कालावधी देण्यात आलेला आहे त्यासाठी आपल्याला ते पत्रव्यवहार करायचा आहे, लक्षात घ्या. आजचा कार्यक्रम इथे संपन्न झाला हे जाहीर करत आहे. जय हिंद.